सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ला परिसरात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो. हा पुतळा कोसळल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्रातून संताप व्यक्त करण्यात येतो. राजा आम्हाला माफ करा अशी भावना अख्ख्या महाराष्ट्रातून व्यक्त करण्यात येते. महाराजांचा हा पुतळा ज्या चोवीस वर्षाच्या शिल्पकारानं बनवला तो jaydeep apte गुन्हा दाखल होऊन आठ दिवस उलटले आहेत तरी सुद्धा अजूनही पोलिसांना सापडत नाहीये. jaydeep apte नेमका कुठे गायब आहे? आपटेला नेमकं कोण पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतंय? गुन्हा दाखल होऊन आठ दिवस उलटतात तरीही अजून आपटे पोलिसांना सापडत कसा नाहीये? आपटेच्या अटक झाल्यानंतर नेमके कुणावर आरोप होणार? आपटे कुणाला अडकवणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. चार डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजेच भारतीय नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या अठ्ठावीस फूट उंचीच्या या पुतळ्याचं अनावरण करण्यात येतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, नारायण राणे अशी मोठी मोठी नेते मंडळी यावेळी उपस्थित असते. यानंतर आठ महिने उलटतात आणि आठ महिन्यांच्या कालावधीनंतर महाराजांचा हा पुतळा कोसळतो. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणतात की यावेळी समुद्रकिनारी हवेचा जोर जास्त होता, वेगाने वारे वाहत होते म्हणून पुतळ्याचं नुकसान झालं. यावर त्यांच्याच पक्षाचे एक मंत्री म्हणजेच दीपक केसरकर असं म्हणतात की वाईटातून चांगलं काहीतरी घडेल, कदाचित नियती आणि शिवरायांची इच्छा होती त्यामुळे वाईटातून चांगलं घडावं म्हणून हा अपघात घडला असावा. यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आरोप प्रत्यारोप होतात, राजकारणाशी या प्रकरणाचा संबंध जोडला जातो. यानंतर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत असं म्हणतात की पंधरा ते सोळा कोटींचं बजेट या पुतळ्यासाठी जे आहे ते देण्यात आलं होतं, परंतु दहा ते पंधरा लाखांमध्ये हा पुतळा उभारण्यात आला. हे जे उरलेले पैसे आहेत हे कोणी घेतले हा सुद्धा आरोप संजय राऊतांनी केला. पण मेन प्रश्न इथे उपस्थित होतोय तो म्हणजेच गुन्हा दाखल होऊन आठ दिवस उलटतात तरी सुद्धा jaydeep apte अजूनही पोलिसांना कसा सापडत नाहीये? याच प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी जयदीप आपटेची हिस्ट्री नेमकी काय आहे ती थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. jaydeep apte राहणार कल्याण, वय चोवीस वर्ष. एफ I R मध्ये दिलेल्या माहितीनुसार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ला पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट जयदीप आपटेला देण्यात आलं होतं. चार डिसेंबर दोन हजार तेवीस ला पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं होतं. तीन महिन्यातच या पुतळ्याचं काम पूर्ण करण्यात आल्याचं यावरून स्पष्ट दिसतंय. अठ्ठावीस फूट उंचीचा हा पुतळा बांधायला कमीत कमी दोन ते तीन वर्ष लागतात. तीन महिन्यांमध्ये हा पुतळा उभारलाच कसा असा प्रश्न शिल्पकार तसेच विरोधकांकडून उपस्थित केला जातोय. jaydeep apte याने सनातन प्रभातला एक मुलाखत दिली आणि त्यामध्ये त्याने असं म्हटलं की थ्री डायमेन्शनल प्रिंटिंगचा वापर करून त्याने हे काम आहे पुतळ्याचं ते पूर्ण केलं, नाहीतर इतक्या कमी वेळामध्ये ते काम पूर्ण करणं शक्य नव्हतं. यावरून जयदीप आपटेवर वेळेची मर्यादा होती, वेळेचं बंधन त्याच्यावर होतं हे स्पष्ट दिसतंय.
जयदीप आपटेने याआधी ज्या मूर्त्या तयार केल्या होत्या त्या पाच ते सात फुटाच्या होत्या. इतका मोठा पुतळा उभारण्याचा कोणताही अनुभव त्याला नसताना या पुतळ्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याला दिलंच कोणी आणि कसं, हा प्रश्न मोठ्या प्रमाणात आता जोर धरू लागलेला आहे. जयदीप आपटेनं पुतळा बांधताना पुतळ्याच्या उभारणीवर लक्ष दिलं नाही, पुतळा कोसळला तर जीवितहानी होऊ शकते याचा त्याने विचार केला नाही, याचबरोबर निधीचा योग्य रीतीने आरोप केला नाही असं एफ I R मध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता jaydeep apte गुन्हा दाखल झाल्यापासून फरार आहे. त्याच्या घरी जेव्हा पोलिसांची टीम गेली तेव्हा त्याच्या घराला कुलूप होतं. त्याच्या कुटुंबियांकडून त्यानंतर आम्ही ऑलरेडी दुःखात आहोत, आम्हाला अजून त्रास देऊ नका अशी प्रतिक्रिया देण्यात आली. जयदीप आपटेचं संघाशी नातं असल्याचं सांगितलं जातंय. अनेक भाजपच्या नेत्यांसोबत सुद्धा त्याचे फोटो समोर आलेले आहेत. याचबरोबर जयदीप आपटेनं जी कमर्शियल आर्ट्सची डिग्री घेतलेली आहे ती सुद्धा अधिकृत नसल्याचं आता बोललं जात आहे. जयदीप आपटे विरोधात लुकआउट नोटीस जारी करण्यात आलेली आहे. आपटेच्या शोधासाठी सिंधुदुर्ग पोलिसांनी सात पथकं तयार केलेली आहेत. त्यातील दोन पथकं तांत्रिक विश्लेषणासाठी, त्याचबरोबर पाच पथकं मुंबई असेल, कल्याण, ठाणे, कोल्हापूर आणि गोवा इथे तपासासाठी रवाना करण्यात आलेली आहेत. jaydeep apte पोलिसांना जर सापडला तर तो काय बोलणार, काय आरोप करणार, कुणावर आरोप करणार याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. आपटेच्या विधानावर आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे जयदीप आपटेला अटक होणं फार महत्त्वाचं आहे. दोन महिन्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि यामध्ये हा जो विषय आहे पुतळा दुर्घटनेचा, हा विषय आता रोज नवीन नवीन वळणं घेतोय, रोज नवीन धक्कादायक माहिती यामध्ये समोर येते आणि जयदीप आपटेची अटक होणं यामध्ये फार महत्त्वाचं आहे. त्यानंतरच हे सगळं जे प्रकरण आहे यामध्ये आपटेला कॉन्ट्रॅक्ट कुणी दिला, आपटेला हा सगळा कॉन्ट्रॅक्ट कसा मिळाला, आपटेची शिफारस कुणी केली, हे सगळं जे आहे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्यामुळे आता सात पोलिसांची पथकं, सात टीम तयार करण्यात आलेल्या आहेत. आता jaydeep apte आठ दिवस उलटलेले आहेत तरी सुद्धा पोलिसांना सापडलेला नाहीये. पुढच्या दिवसांमध्ये jaydeep apte पोलिसांना सापडतो का आणि जर तो सापडला तर तो कुणाला आरोप करतो, त्याच्या विधानामुळे कोण अडकतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं, तुमची याच्यावर काय सगळी प्रतिक्रिया आहे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.